हे फ्रेंड्स, आज बघा मी काय आणले. हे बघा,
काय आणले मानसी ना?
हे बघा.
वाव, फ्रुट्स आणलेत काय?
आता फाळाफाळ करू चला.
फाडा फाड.
मम्मी कातली.
कात्री देते मी, पण जपून करायचं हं?
हं.
हो ना, हाताला लागू द्यायचं नाही.
हं. हं. मागून फाळाफाळ करावं लागेल.
अरे अरे हळू.
आधी बघून तर घ्या माझ्या हातावर.
ओहो, मेहंदी काढली मानसीनं.
अरे याला कातलीची गरज नाही, याला असं उपसून काढायचे.
येस,
आता याला असं काढायचं. चाकू तर विसरलेच काढायचं. चाकूला तर सेलो टेप लावलाय.
सेलोटेप लावलाय. सेलोटेप काढ ना मग. मी मदत करू का?
कर मम्मी मदत.
हे घे. काय काय आहे दाखवा आम्हाला, सांगा तर.
हे हे आहे
हे म्हणजे काय?
म्हणजे टरबूज,
टरबूज. टरबूजला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
वॉटरमेलन.
हम्म, बरोबर. चिकटते ते एकमेकांना. आता हे काय?
हे लिंबू,
यस, लिंबूला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
लेमन,
हां, L for lemon, W for
watermelon. A for apple, B for ball.
yes, हे आहे ॲपल. ॲपलला मराठीत काय म्हणतात?
काय म्हणतात?
सफरचंद.
सफरचंद.
सफरचंद. आणि हे काय आहे?
ऑरेंज,
ऑरेंज. ऑरेंज म्हणजे
संतलो,
संत्री. हे चाकू. आणि काय काय आलंय अजून सोबत? हे चॉपिंग बोर्ड आलेलं आहे.
बनाना, बनाना.
आणि हा बनाना पण आलाय, केळी आले ना.
हेच हे
निघालं का त्याचं?
तेच दुकानदार काढतात.
आणि हा ट्रे आलाय फ्रूट ठेवण्यासाठी, है ना.
ओके, आता याच्यावर कटाकट कापा.
अरे बापरे, फ्रुट्स कापते मानसी. वाव,
हे कापा.
कापा काप. कसं कापायचं ते? सफरचंद निघून कापतात. ऐ, चालला कुठं तू सफरचंद? हा, मी तुला कापा काप करायला ना. हा, जाऊ नको ना. ए हा, कपला गेला. आता हे हे राहिले. आता कापा काप. ऑरेंज कापा काप. लेमन. आपण सगळं दोन दोन भाज्या काय घेतले ना, मग लेमन पण दोन दोनच पाहिजे होतं, नाहीतर ना जास्त गोल होईल, आंबट चिंबट गोल लागल आपल्याला.
हम्म, बरोबर. हम्म. ह्या फ्रूटची भाजी नाही होणार, याची सॅलड होऊ शकते.
का
फ्रूट सॅलड किंवा असेच खाऊ शकतो आपण.
हा फ्रूट
म्हणजे खाण्याची ऍक्टिंग करायची हो ना, तोंडात नाही घालायची, कारण ही सगळी खरी खरी फ्रुट्स नाही आहेत, खरी फळं नाही आहेत ना, ही प्लास्टिकची फळं आहेत, खेळण्यासाठी आहेत, फक्त खेळण्यासाठी आहेत, तोंडात नाही घालायची हो ना.
एवढे फळ आहेत, फक्त एवढेच फळ आहेत.
हम्म.
असं जोडल्यावर तर थोडे दिसतात, सगळं काढल्यावर जास्त दिसतात. आता याला पटकन जोडून घ्यायचं, नाहीतर ना ते सगळं खराब होऊन जातं. हे तर मी जोडलेले ठेवायले, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोणचे जोडलेले नाही आहेत आणि कोणचे जोडलेले आहेत ते पण लक्षात येतील, म्हणून तर दुसरीकडे ठेवायचं जोडलेले आणि न जे आपण जोडले नाही ते ना ते मध्ये ठेवायचे.
हम्म.
आता चाकूनेला कापा काप करा, चाटा चाट करा फळांचा. हा, या फळांचा चाटा चाट करा, करा पटकन करा चाटा चाट. याला कापायची गरज नाही, याला हातानेच काढायचं.
ओहो. हम्म.
तसेच आता याला पण काही कापायची गरज नाही, याला तर हातानेच काढायचं.
हम्म.
हात आपला चाकू आहे, हात आपला चाकू आहे.
वा, बरोबर.
हे बनाना आणि ऍपल आपल्याला निघत नाहीत, म्हणून तर आपल्याला चाकूने कापावं लागतात. तुम्हाला कसं वाटली आमची आमची छोटी खेळणी फ्लूटची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. आता चला याला कापा काप करा सुरू.
असं कापायचं मधून ते सेलो टेप कापला. हा हे बनाना बनाना तर जास्तच घाबरायला चाकूचा तर. हे हे लेमन पण खूप घाबरायला, टरबूज घाबरणं झालंय आणि ऑरेंज घाबरणं आणि सफरचंद पण घाबरणं.
चॉपिंग बोर्ड उलटा ठेवला तू, त्याच्यावर कापते तसं.
असं.
हे असं ठेव ना.
तर चला आता मी ना कापा काप करते आणि खेळते. चला आता पुन्हा चला स्टार्ट.
काय झालं?
हे टरबूज जास्त कळायला या फळांपेक्षा.
जास्त करतोय? हो का?
आता याला काटा काट करून म्हणजे ते ललन.
चाकू तोडला काय मानसी मॅडमनी? <laughs> चाकू तुटला.
अरे काही होत नाही, जोडता येते ना.
<laughs>
हा
खरं दाखव बरं जोडून आम्हाला.
कसं जोडायचं ते पण दाखवते.
हम्म.
मग माझ माझ्याकडूनच झालं ना चुकून, ते असं दाबलं गेलं, जास्त
हो मग जास्त दाबायचं नाही ना मग.
दाबलं गेलं ना मग.
बर.
आता ते आश्चर्यचकितच हसू येईल,
हो, कशामुळे आश्चर्यचकित झाली तू? कशामुळे हसते?
कारण की ना हे तुटलं चाकू.
हा माहिती आहे मला. बघू, मी बघते, मी बघते.
आता असंच कापते.
जोड जोडून देऊ का? बघते हा, प्रयत्न करू.
जोडला
काय जोडला?
चाकू.
हा दाखव ना जोडलेला.
हे बघा,
हम्म.
माझ्या मम्मीने जोडला.
येस.
माझ्या पप्पांनी जोडला असता तर कसं कचाकच जोडला असतं, सगळं तोडूनच टाकलं असतं.
<laughs> हो का?
आमचे पप्पा इथंच राहतात.
<chuckles>
किंवा किंवा आज ते परळीला गेलेत म्हणून त्यांना त्यांनी हे जोडलं नाही, नाही तर त्यांनी पुन्हा तोडलं असतं.
हो का?
आता याला खाली कापायचं,
हम्म.
जागच्या जागी त्याला मारायचं.
जागच्या जागी त्याला जास्त करायचं. <laughs>
ओके, झाले का सगळी फळं कापून?
आता भाजी करूचा.
भाजी, फळांची भाजी नाही होत, फ्रूट सॅलड. फ्रूट सॅलड बनवायचं. सगळे फळं प्लेटमध्ये ठेवायचे आणि खायचे.
मम्मी हे घे खा.
वाह, माझ्यासाठी बना ना, मी खाते. नम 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 नम, खूप टेस्टी टेस्टी.
ॲपल.
ॲपल आता तू एक खा, एक भाग मी खाते ॲपलचा, एक भाग तू. कसं दाखव फ्रेंड्सला, तोंडात घालायचं का? लांबून ना, लांबून खाते मानसी. हम्म हम्म तोंडात नाही घालायची खोटी फळं.
हे घे,
हम्म.
हे घे लिंबू.
लिंबू पण खायचं.
हा हे घे ऑरेंज.
ऑरेंज
सगळं हे घे तर
खाल्लंय टरबूज आपण आधीच. <laughs>
खाल्लं नाही.
ओके.
आता पुन्हा जोडू. कसा वाटला आमचा छोटा दुकान? तुम्हाला माझी छोटी खेळणी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.